नमस्कार, पाटील टॉकीजमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण श्रावण सोमवार विशेष शिवशंभोचे भजन घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल. काशीच्या विश्वनाथा ये रे धावून, काशीच्या विश्वनाथा ये रे धावून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून. काशीच्या विश्वनाथा ये रे धावून, काशीच्या विश्वनाथा ये रे धावून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून. वाट तुझी आहे दरी डोंगराची, इच्छा पुरव माझ्या मनाची. वाट तुझी आहे दरी डोंगराची, इच्छा पुरव माझ्या मनाची. शिव शिव म्हणून मी मुखी गाईन, शिव शिव म्हणून मी मुखी गाईन, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून. काशीच्या विश्वनाथा ये रे धावून, काशीच्या विश्वनाथा ये रे धावून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून. बसलास का रे तू दूर गावा, किती केला मी तुझा धावा. बसलास का रे तू दूर गावा, किती केला मी तुझा धावा. घरोघरी लिंग तुझे केले स्थापन, घरोघरी लिंग तुझे केले स्थापन, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून. काशीच्या विश्वनाथा ये रे धावून, काशीच्या विश्वनाथा ये रे धावून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून.
दही दूध आहे आंघोळीला, 108 बेल वाहीन मी तुझला. दही दूध आहे तुझ्या आंघोळीला, 108 बेल वाहीन मी तुझला. ओम नमः शिवाय मी मंत्र गाईन, ओम नमः शिवाय मी मंत्र गाईन. थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून. काशीच्या विश्वनाथा एरे धावून, काशीच्या विश्वनाथा एरे धावून. थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून. लिंग तुझे केले तुळशी वृंदावनी, ध्यानी मणी जपला शिव चक्रपाणी. लिंग तुझे केले तुळशी वृंदावनी, ध्यानी मणी जपला शिव चक्रपाणी. आरती तुझी करुण देवादासी होईन, आरती तुझी करुण देवादासी होईन. थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून. काशीच्या विश्वनाथा एरे धावून, काशीच्या विश्वनाथा एरे धावून. थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून. काशीच्या विश्वनाथा एरे धावून, काशीच्या विश्वनाथा एरे धावून. थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.